सांगलीची जागा काँग्रेस पक्षाकडेच राहावी अशी मागणी श्रेष्ठींकडे केल्याची माहिती शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सांगली लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि काँग्रेस पक्षाकडे राहावी यासाठी म्हणून गेले 2-3 दिवस या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. अर्थात ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्याबाबतची चर्चा प्रदेश काँग्रेस स्तरावर, परंतु ही जागा दिलेली आहे अशा प्रकारचं वातावरण झालं आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये, सांगलीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये थोडं असंतोषाचं वातावरण पसरलं. परंतु तातडीनं त्या ठिकाणी आम्ही त्यांना भावना कळवल्या. त्यामध्ये आमदार डॉक्टर विश्वजित कदम आहेत, जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम आहेत, प्रतीक पाटील आहेत, शहर जिल्हाध्यक्ष मी आहेत, जयश्रीताई पाटील, विशाल पाटील आणि सर्वच प्रमुख मंडळी आणि त्याबरोबर आमचे फ्रंटलचे सर्व अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील आणि त्यापासून ते महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवा दल पासून ते काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्त्यांची भावना आम्ही सचिनपर्यंत पोहोचवलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की ही जागा पक्षश्रेष्ठी काँग्रेसकडेच ठेवतील आणि काँग्रेस पक्षाला आणि काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याला निश्चितपणानं न्याय मिळेल. परंतु अद्यापही अंतिम निर्णय झालेला नाही. तो अंतिम निर्णय आम्ही लवकरच अपेक्षित करतोय. प्रदेश काँग्रेसने त्या ठिकाणी माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यावर राजू शेट्टींबरोबर चर्चा करण्याकरता जबाबदारी दिलेली होती, त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि प्रतीक पाटील असतील, मी स्वतः असेल, आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतोय. परंतु निश्चितपणानं त्या ठिकाणी जे राजू शेट्टींबरोबर चर्चा झाली, त्यांनी जे त्याप्रमाणे डॉक्टर विश्वजित कदम यांना सांगितलं, तर आम्हाला वाटते की यातून मार्ग निघू शकेल आणि आम्हाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोबत घेऊनच त्या ठिकाणी आमची आघाडी होईल अशी आम्हाला खात्री आहे आणि ही जागा काँग्रेसकडे राहावी अशी पुन्हा एकदा आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मागणी करतो.